हे बघा मित्रांनो, इकडनं म्हणजे ह्या रोडने आल्यानंतर इथे बसस्टॉप आहे आणि हा राईट मारायचा नाही. गवारेडे वगैरे इथे बिंदास्त फिरतात, त्याच्यामुळे इथे आला तर जरा सावधगिरीने या, दिवसाचेच या. बाईकने वगैरे आला तर सावधगिरीने या. असे शक्यतो येत नाहीत पुढ्यात, पण सांगू शकत नाही. तर हा राईट मारायचा नाही. ह्या रोडने सरळ गेल्यानंतर शेबार chala devasthan आणि म्हाडगुत साहेबांचा जी हिरवाई नर्सरी आहे ती ह्याच रोडला आहे, म्हणजे अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. म्हणजे आल्यानंतर कुठे चुकू नये म्हणून सांगितलं की हा राईट मारू नका, सरळ जायचं आहे. त्याशिवाय अजून एक फाटा फुटतो, तोही दाखवतो तुम्हाला. इथे जे ॲरो दिलेले आहेत, म्हणजे लेफ्ट हँड साईडला अंगणेवाडी आहे 12 किलोमीटर, राईट हँड साईडला पोईप आणि गोळवण आहे. पोईप 8 किलोमीटर आहे, गोळवण 2 किलोमीटर. म्हणजे जे शेबार देवस्थान आहे, शेबार चाळा आणि म्हाडगुत साहेबांची जी हिरवाई नर्सरी आहे ती ह्याच रोडला आहे. सरळ सरळच जायचं आहे, कुठे लेफ्ट राईट मारायचा नाही. शेबार देवस्थान तर रोडवरच आहे अगदी, आणि हिरवाई नर्सरीसुद्धा रोडवरच आहे, अगदी जवळजवळ आलं तर नक्की या. आणि हा रस्ता जातो अंगणेवाडीला. हे बघा मित्रांनो, हे शेबारचा चाळा, शेबार देवस्थान, अगदी जागृत देवस्थान आहे. हे बघा, इथे बाजूलाच आहे, अगदी रस्त्याच्या बाजूलाच आहे. अतिशय सुंदर परिसर आहे. आणि हा मित्रांनो जो रस्ता आहे ना, म्हणजे कट्टा गुरामवाडी, आणि तिकडनं आल्यानंतर हा जो रस्ता आला आहे तो गोळवण रस्ता आहे. इकडनं सरळ गेलात तर आपले हिरवाई नर्सरी जे मी व्हिडिओ टाकला आहे म्हाडगुत साहेबांचा तो आहे. आणि अगदी त्या रस्त्याला लागून असलेलं हे देवस्थान आहे शेबारदेव चाळा आहे आणि प्रसिद्ध चाळा आहे. आला तर नक्की या. नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो गोळवण इथे आलेलो आहे, म्हणजे तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं गोळवण गाव आणि त्या गोळवण गावात असलेला शेबारचा चाळा इतका जबरदस्त जागृत चाळा आहे. इथले जे मानकरी आहेत घाडी ते येत आहेत, त्यांच्याकडनं संपूर्ण हे चाळ्याची माहिती घेऊया. कोकणात असलेला अत्यंत जागृत असा चाळा आहे. ज्यांना इथे आल्यानंतर राहण्याचा प्रॉब्लेम असेल किंवा इथली जी देवस्थानं करायची आहेत पण राहण्याचा प्रॉब्लेम असेल, आमच्या कट्ट्यावर आमचे जे मित्र आहेत अभय वायरकर यांचा रुद्र होमस्टे अतिशय सुंदर सजवलेला आहे. माझ्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलला तो व्हिडिओ आहे, तो बघा आणि अभय वायरकर साहेबांना फोन करून बुक करा हवं असेल तर, किंवा एका दिवसात तुम्हाला येणं जाणं शक्य असेल तर तुम्ही इथनं येऊन जाऊ शकता. अत्यंत जागृत असा असलेला हा चाळा आहे शेबारचा आणि रोड टच आहे. हा शेबारचा चाळा आहे तो अगदी रोड टच आहे. बोलतात ना एकदम म्हणजे जे तोडी आहेत किंवा करणी करतूत आहे किंवा अशा जे गोष्टी आहेत ते इथे तोडले जातात. खूप प्राचीन असं देवस्थान आहे, जवळजवळ नाही म्हटलं तरी 1000 वर्षापूर्वीचं आहे. ह्या साईडला आलं तर नक्की या. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
हे बघा मित्रांनो, इथे ही पूर्ण प्राथमिक शाळा आहे गोळवण. आणि शेबार देवस्थानाला आलात, चाळ्याला आलात आणि काही कन्फ्युजन झालं तर शाळेच्या समोर आपले घाडीसाहेब आहेत, मानकरी आहेत त्या गावाचे, त्या देवस्थानाचे. यांना येऊन जरी भेटला तरी ते तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जातील देवस्थानाला. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला चहा नाश्त्याची सगळी सोय इथे केलेली आहे. तुम्ही आलात तर बाकी इथे कुठे हॉटेल्स वगैरे नाही आहेत जवळपास, तर चहा नाश्त्यासाठी येऊ शकता आणि यांना भेटून तुम्ही देवस्थानाचं दर्शन घेऊन किंवा त्यांचा फोन नंबर देतो आहे, त्यांच्याशी संपर्क करा आणि संपूर्ण माहिती घेऊन मग ह्या देवस्थानाला नक्की या. हे बघा मित्रांनो, हे शेबार चाळ्याचं देवस्थान आहे, पाषाण आहे आणि अगदी शेती वगैरे इथे आहे बाजूला आहे बघा. आणि शेतीच्या बाजूला म्हणजे अगदी रोड टच इथे आहे बघा, अगदी रोडवर म्हणजे रोडच्या अगदी 2 मिनटाच्या अंतरावर शेबार चाळा आहे. आला तर नक्की हा नवसाला पावणार असा चाळा. ते बघा, जे घाट बोलतो आम्ही म्हणजे घंटा, हे सगळे नवसाचे आहेत आणि हे नवसाचे घंटा त्यांनी पाळणा वगैरे सुद्धा आहे, तो पाळणा पण दाखवतोय बघा. आणि असे बरेच वस्तू त्यांनी बाजूला ठेवलेले आहेत, कारण अडचण होते, इथे जागा छोटी आहे. या साईडला तर नक्की. आणि अगदी नवसाला पावणारा असा शेबार चाळा आहे. कॉन्टॅक्ट करा आणि संपूर्ण माहिती घेऊन तुम्ही इथे येऊ शकता. राहण्याची सुद्धा सोय होईल. माझ्या ह्याच्यात मी ह्या ब्लॉगमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा मोबाईल नंबर देतो आहे. कॉल करून तुम्ही अधिक माहितीसुद्धा घेऊ शकता की कोणाला काही त्रास असतील, करणी कर्तृत्वाचे असतील किंवा चाळ्याचे त्रास असतील, त्याची तोड कशी करायची याची माहिती हवी असेल तर मला कॉल नक्की करा. नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज माझ्या लेफ्ट हँड साईडला जे बसले आहेत ते पवार काका आहेत आणि चंद्रशेखर घाडी ह्या गावचे मानकरी आहेत. त्यांच्याकडनं या शेबार देवस्थानाबद्दल किंवा या शेबार चाळ्याबद्दल जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तर घाडी साहेब, तुम्ही काय सांगाल, ह्या देवस्थानात साधारणतः किती वर्ष झाली आहेत?
साधारण ते या देवस्थानाला 1200 वर्षापूर्वीपासूनचं देवस्थान आहे. हे देवस्थान जागृत देवस्थान असं आहे की ते नवस जे लोकांचे नवस असतात ते नवसाला पावतो.
ओके. अच्छा.
त्याशिवाय जे वाटसरू जे असतात त्याने वाट चुकला असेल तर तो माणूस तिथून जो त्या देवाच्या पाया पडून तिथूनच जरी सांगितलं त्या देवाला, तेव्हा देवा मी वाट चुकलो आहे, मला माझ्या जागेपर्यंत पोचव, तर तो पोचवतो.
Okay okay. आणि ओके, आणि हा चाळाच आहे ना?
म्हणजे असं त्याची महती आहे. हा चाळाच आहे, शेबार चाळा.
अच्छा, म्हणजे शेबार चाळा.
आणि या ठिकाणी जे लोक आहेत गावातले ते आपली जी वार्षिक त्यांची जी वार्षिक जी मर्यादा आहे ती करतात.
अच्छा, म्हणजे वाडवळ वगैरे किंवा
वाडवळ वगैरे म्हणा किंवा त्यांचे जे काही हे असतात, जे वर्षाची राखण द्यायची ती राखण देतात ते.
पाठवा त्यांना कोंबी नारळ कोंबी
आणि असे कित्येक असे जण आहेत की ज्यांना हा नवसाला पावला आहे?
असे बरेच जण आहेत. जे नवसे कशा म्हणजे कोणते विवाह न झाला असेल, लग्न न झाले असतील, त्याने नवस केला असेल त्यांना पावतो.
आणि कशा प्रकारचे इथे नवस केले जातात?
त्यांचं लग्न होतं, मूलबाळ न झालं असेल तर त्यांना पावतो. किंवा अन्य बाकी काय जरी असलं आणि त्यांना बोलले असतील, ठीक आहे, आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणावरून जरी बोलले तरी तो पावतो.
ओके.
आणि ते प्रत्येक म्हणजे कोण घाट बांधतो, जे घाट आहे ते घाट बांधतो, कोणते असे नवशिक म्हणजे नवशिक जे नवस बोलतील त्याप्रमाणे ते करतात.
नवशी
आणि तुमच्या माहितीनुसार आतापर्यंत किती जणांना हा शेबार चाळा पावला आहे, त्यांची कामं झाली म्हणजे?
तरी असे बरेच म्हणजे 500-600च्या वरतीच गेले असतील.
ओके. आणि समजा भूतबाधा आहे किंवा एखाद्याला नोकरीधंद्यात यश नाही आहे किंवा एखाद्याने दुसरा चाळा उठवून घातला आहे तर त्याचा नवस इथे होतो का?
हा. नाही. त्याचा पण नवस होतो इथे.
ओके.
असं काय म्हणजे प्रत्येक जणांनी म्हणजे ज्याच्या मनात म्हणजे दुसऱ्याने कोणी काय केलं असेल त्याने जरी येऊन इथे बोललं असेल किंवा त्या ठिकाणावरून म्हणजे जो आपण कोण परदेशी असतो त्या ठिकाणी जर हे केलं तिथून जरी बोलला असेल की देवा माझ्याजवळ असं असं आहे जे मी तुझ्याजवळ सांगतो ते तू माझं हे काम करून दे, त्याच्यानंतर तुला काय घाट बांधेन किंवा काय अन्य भक्ष्य देईन असं काय बोलला तर तो येऊन नंतर त्याचं काम झाल्यानंतर तो येऊन फेडायचा आहे.
आणि अच्छा. आणि फेडायला इथेच यावं लागतं?
हा, फेडायला इथे यावं लागतं.
आणि समजा एखादे जे परगावी आहेत किंवा लांब आहेत आणि त्यांना जर समजा तिकडनं नवस बोलायचं आहे तर तुमचा फोन नंबर दिल्यानंतर तुम्ही तो नवस करू शकता का म्हणजे?
हो हो, तो नवस आम्ही करू शकतो.
पण फेडायला त्यांना यावं लागेल.
त्यांना यायला नाही भेटत असेल आणि त्याने ते आपलं काय म्हणणं असेल ते आम्हाला जर सांगितलं तर आम्ही ते नवस करतो, पूर्ण करतो.
हां, पूर्ण करता. अच्छा. आणि ज्या भाविकांना समजा इथे यायचं आहे या देवस्थानापर्यंत त्यांनी कसं यावं इथे?
त्याने आता दुपारच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला आम्ही जर असतो कामाला त्यावेळेमुळे जरा दुपार किंवा संध्याकाळ अशी धरून आल्यानंतर चालतं.
ओके. मी मित्रांनो त्यांचं जे एक दुकान आहे, म्हणजे दुकान मीन्स हॉटेल आहे छोटंसं, पूर्ण प्राथमिक शाळा गोळवण त्याच्या समोरच असलेलं आहे आणि अगदी बाजूला दत्त मंदिरसुद्धा आहे. जर तुमचा फोन नंबर लागला नाही किंवा संपर्क नाही झाला आणि तुम्हाला यायचंच असेल तर पूर्ण प्राथमिक शाळा गोळवणच्या इथे या, समोरच त्यांचं हॉटेल आहे, चंद्रशेखर घाडी त्यांचं नाव. तिथेही तुम्हाला ते भेटतील आणि त्यांना भेटल्यानंतर तुम्ही इथे येऊन तुमची जी काही नवस असतील किंवा काय नवस फेडायचे असतील तर त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही इथे येऊ शकता. पवार काका, तुम्ही काय सांगाल, तुमचं काय अनुभव आहे एवढ्या वर्षाचा या देवस्थानाचा?
देवस्थान चड माणसांका पावता तो.
कसला कसला?
दिलेल्या चड माणसांका इथले माहेरवासी
अच्छा, म्हणजे जी माहेरवाशिना.
माहेरवाशीण असेल त्यांची पण कामं होतात त्यांची
त्यांची कामं होतात.
अच्छा, म्हणजे त्यांनी जर नवस बोलला
आणि त्यांनी नवस बोलली तरी पण होतात आणि
हा,
पण ती
अन्य लोकांना पण पावतो, असं काही नाही असं नाही, त्यांना
पावतो
नाही, पण ती समजा माहेरवाशीण म्हणजे फक्त ह्या गोळवणची की बाहेरची पण?
पण पावतो. गोळवणातने जे दिलेले आहे ना बाहेरगावी त्यांना त्यांना तो पावतोच
अच्छा,
पावतो,
आणि बाकी पण लोकांना पावतो, नाही असं काही नाही. त्यांना पण श्रद्धा असेल तर त्यांना पण पावतो.
पण ते महिलांना इथे एंट्री आहे चाळ्याकडे, येऊ शकतात?
हो हो हो, येऊ शकतात.
ओके, म्हणजे
ते आता मला सोमवार गुरुवार अशी लोक इथे येऊन बती वात पण लावतात.
Okay okay. आणि रात्री अपरात्री जे लोक येतात उशिरा वगैरे, त्यांना कधी ह्या शेबार चाळ्याने काही दर्शन दिलं आहे का असं म्हणजे, किंवा त्रास दिला आहे?
हां. नाही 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 नाही, कधीच नाही, त्रास
कधीच त्रास नाही.
कधी त्रास नाही, म्हणजे फक्त फक्त मदतीला उभा राहतो, जर वाट
नाही, त्रास कोणालाच दिला नाही त्यांनी. मदतीला उभा राहतो.
हा, पाया पडलात ना.
चुकला किंवा काय प्रॉब्लेम. Okay okay.
आता त्याच्यात कसं रोज कोणतरी काहीतरी करत असेल तर त्याला मग एक दोन खेपो तो समजावतो.
हां,
नाहीच ऐकला तर मग काय त्याचा मार्ग असतोच ना, त्याच्याप्रमाणे त्याला मग त्रास देतो तो.
बरोबर. अच्छा, ज्यांच्या घरी समजा आता एखाद्याला भूतबाधा झाली आहे किंवा कोणी त्याला असा डाऊट आहे की करणी करतूत माझ्यावर केली आहे किंवा जाप मारला आहे किंवा तोडी केली आहे, तोडी विद्या केली आहे, तोड केली आहे, तर ती इथे तोडता येते का?
हा, ती पण तोडता येते इथे.
अच्छा, म्हणजे जर त्यांनी काय केलं असेल.
कोणते काय करणे केलेलं असेल, म्हणजे दाब उठवला असेल तर तो पण इथे तोडला जातो.
तोडला जातो. अच्छा, म्हणजे काय काय असेल किंवा तो वेळ घ्यायचा असेल तुम्हाला संपर्क केला तर
हो.
हो होय.
होऊ शकतं. Very good. तर मित्रांनो बघा, इतकी सुंदर माहिती दिलेली आहे. छोटासा ब्लॉग आहे पण जबरदस्त असं देवस्थान आहे शेबार चाळा म्हणून, आणि नवसाला पावणारा असा चाळा आहे बघा. इथे तुम्हाला जे घाट आहेत म्हणजे घंटी, संपूर्ण घाट वगैरे लावलेले सगळे नवसाचे आहेत. चंद्रशेखर घाडी साहेबांचा मी मोबाईल नंबर देतो आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल तुम्हाला. आणि त्याशिवाय इथे येण्याच्या अगोदर कॉल करा, तुम्ही अचानक येऊ नका, कारण ते कामात असतात किंवा हॉटेल आहे. ह्या साईडला आलात आणि तुम्हाला चहा पाण्यासाठी सुद्धा त्यांचं हॉटेल अवेलेबल आहे. राहायला येऊ नका ह्या साईडला, कारण का की अगदी गावात असलेलं हे देवस्थान असल्यामुळे इथे राहण्याची सध्या तरी सोय नाही, पण मालवण जवळ असल्यामुळे तुम्हाला सोय कुठे ना कुठे होऊ शकते.
सोय तशी हे केली तर आहे सोय तिथे पुढे ते सारामध्ये.
कुठे? हां, सारा रिसॉर्ट मी केला आहे, सारा रिसॉर्ट.
सारा रिसॉर्ट, हां, सारा रिसॉर्टमध्ये आहे.
माझा व्हिडिओ बघू शकता तुम्ही, सारा रिसॉर्टचा मी व्हिडिओ केलेला आहे. त्याच्यातही संपूर्ण माहिती आहे, पूर्ण रिसॉर्टचा लुक दाखवलेला आहे, फोन नंबर्स आहेत, तर त्यांना कॉल करू शकता. किंवा तुम्हाला अगदी स्वस्तात किंवा काय जर हवं असेल तर माझा नंबरसुद्धा मोबाईल नंबर देतो आहे. चाळ्याबद्दल किंवा देवदेवस्कीबद्दल काय तुम्हाला अधिक माहिती असेल तर मला फोन करा. राहण्याचे प्रॉब्लेम असतील तरीसुद्धा मला फोन करा, मी तुमचा कुठे ना कुठेतरी तो प्रश्न सॉर्ट आउट करेन. आणि ह्या साईडला आल्यानंतर गोळवणला शेबार देवस्थानाला नक्की भेट द्या. खूप खूप आभार, धन्यवाद.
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 तर मित्रांनो, चंद्रशेखर घाडी यांचा मी नंबर तर देतो आहे तुम्हाला आणि तुम्हाला घर बसल्या तुम्ही नवस बोलू शकताय किंवा काही जे तोडीबिडीचे विषय आहे ते तुम्हाला स्वतः यावं लागेल किंवा असेही होतात फोनवरनं सुद्धा आता व्हायला लागलेलं आहे. तीच सोय केलेली आहे आम्ही. आणि जर तुम्हाला नुसते नवस बोलायचे असतील तर घाडी साहेबांचा नंबर देतो आहे, त्यांना कॉल करा आणि त्यांचा जीपे नंबर पण मी देतो आहे. थोडंसं मानधन फुलना फुलाची पाकळी म्हणून त्यांना मदत करा, कारण त्यांचं हॉटेल आहे ते सोडून ते तुमच्याकडे इथे नवसासाठी येणार आहेत. फेडायला तुम्हाला स्वतः यावं लागेल आणि तुम्हाला घर बसलं तर नवस बोलायचं असेल किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही ते घाडी साहेबांना फोन करून विचारू शकता आणि त्यांचं मानधन म्हणजे तुम्ही जे काय समजून द्याल, असं काय आम्ही प्रॉपरचं ठरवत नाही. जे काय मानधन, कारण ते त्यांचं हॉटेल सोडून इथपर्यंत येणार तुमच्यासाठी, तर तुम्ही समजदार माणसं आहात. घरात बसून न खर्च करता तुम्हाला हा ब्लॉगमुळे हा मार्ग दाखवतो आहे, त्यांना थोडीशी मदत मानधन द्या आणि ह्या साईडला आला तर नक्की या. धन्यवाद.